खदानीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या एका विवाहित वयवर्ष 45 असलेल्या महिलेवर बलात्कार करून तिचा खून केल्याची गंभीर घटना आज इगतपुरी तालुक्यातील खंबाळे येथील विश्रामगृहाच्या बाजूला असलेल्या खदानीमध्ये घडली. एक महिला नेहमीप्रमाणे सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास कपडे धुण्यासाठी गेलेल्या असताना तिथे दबा धरून बसलेल्या एका इसमाने तिच्याशी झटापट करून तिच्यावर बलात्कार करण्याचा तिला तिथेच जीवे ठार मारण्यात आले. ही माहिती कळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन तेथे एक इसम मिळून आला. त्या इसमाला पकडून पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले व बाकीचे दोघे जण फरार झाले. स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले होते. घोटी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मोठा गोंधळ उडाला. या महिलेवर सामुदायिक बलात्कार झाल्याचा आरोप नातेवाईक करत आहेत. सदर घटनेच्या परिसरामध्ये दारू पिण्यासाठी नागरिक बसतात. अनेक वेळा छेडछाडीचे प्रकरण होते असं, परंतु यावर कोणाचे लक्ष नसते, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक दिलीप खेडकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिक शहरातील जिल्हा रुग्णालयात पाठवला आहे.
चौधरी ह्या तिथं लोकांची शेती करत होत्या, वाट्यानी वगैरे तो करून राहायचे तिथं. तर ह्या तिथं धुणं धुवायला एक छोटासा तिथं खाण आहे, त्या खाणीमध्ये पाणी आहे, तिथं सर्व आजूबाजूचे लोक धुणं धुवायला जातात. तर तिथं जाऊन तिथं त्यांच्यावर अत्याचार करून त्यांचा खून मर्डर करण्यात आलेला आहे, दगड डोक्यात आपटून वगैरे सगळं. पण ते भर दिवसा झालेलं आहे. आणि त्याच्यात आज रोज संध्याकाळी 6-7च्या दरम्यान घोटी पोलीस स्टेशनचे साहेब तिथं रोज फिरायला जातात. त्यांच्याकडे आम्ही ग्रामपंचायतची सुद्धा तक्रार केलेली आहे याच्या आधी. याच्या आधी ग्रामपंचायत की तिथं बाहेरचे लोक येतात, इकडं वैतरणा डॅम आहे, तिथं कोणी येऊन काही मुलींची छेडछाड, धुण्याला येणाला आमच्या बायांना त्रास देणं वगैरे, तरी कुठलीही मनावर घेतलेली नाही. आज बी तुम्ही सर्व तिथं आले, आजूबाजूला बघितलं, 1000-2000 बाटल्यांचा काचांचा खच त्या झाडांखाली इकडं तिकडं कमीत कमी 5-50 एकरचा एरिया येतो, त्या एरियामध्ये असतो. याच्या वाडीला गावठी दारूचा धंदा आहे, कुठलाही लिगली नसताना त्या तिथून दारू पिऊन आरोपींना तिथं जाऊन एकटी बाई धुणं धुवायला गेली, तिचे कपडे सुद्धा तिथं पडलेले आहे, डोक्यावरची पाटी, आणि ती तिथंच तांबाटे वगैरे लावून त्यांचं उदरनिर्वाह करचं कुटुंबाचा. तर त्या बाईला तिथं नेऊन आज तिच्या बाबतीत ही गोष्ट झाली. आम्ही जगायचं का मरायचं मला हे विचारायचं आहे. आणि घोटी पोलीस स्टेशन जर म्हटलं फक्त पैशाच्या आणि पैशाच्या आणि दोन नंबरच्या धंद्यामागं पळतं ते. जो तक्रार करायला जाईल त्याच्यावर उलटे गुन्हे दाखल करायचे आणि त्याला ब्लॅकमेलिंग करायचं, त्याच्यावरती काहीतरी तुला हे करू ते करू असं करून वारंवार इथं असं चाललेलं आहे. समाजामध्ये आमच्या पूर्ण गावामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक राहतात, सर्वांच्या डोक्यात ही गोष्ट आलेली आहे की इकडं गावठीच्या दारूचे धंदे आम्ही गावातले सुद्धा बंद केले, आता रस्त्यावर लोकांनी टाकले, बाहेरचे लोक येऊन तिकडे धंदे करतात गावठी दारूचे. तरी यांना सांगून सुद्धा ह्या लोकांना त्याच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा असल्यामुळं हे बंद करते नाही. आज आम्हाला ही अपेक्षा या खाकीवर दिकून करायला लागू राहिली का बा आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा? जर जो 2 नंबरवाला आहे त्याचं पोलखोल उघडं करायला गेलो तर आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करायला प्रयत्न करायचे किंवा आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करायचे, इथून भूमिका सुरू आहे. आणि राहिली साली गोष्ट, आज दिवसा ढवळ्या या महिलेचा एक शेती करून पोट भरणारे लोक, आज आमच्या घरातली स्त्री आहे ती, तिचा निर्गुण दिवसा ढवळ्या 10:30 वाजता मर्डर झालेला आहे आणि अत्याचार करून तिचा मर्डर केलेला आहे. मी स्वतः प्रत्यक्ष जागेवर स्थळी जाऊन बघून आलेलो आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, या तिडं चांगले कर्मचारी यावा आणि जो कायदा सुव्यवस्था आहे तो व्यवस्थित चालवावा, बस एवढी माझी उमाप साहेबांना हात जोडून कळकळी.